पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्यात सर्वच जाती धर्मांच्या लोकांना समान स्थान होतं. सर्व धर्म समभावाची हीच संकल्पना संविधानात आहे. शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हटलं जातं, पण महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणाऱ्या दुष्ट प्रवृत्ती आज महाराजांचा अपमान करतायत. अशा प्रवृत्तींचा आम्ही धिक्कार करतो, तसंच अशा प्रवृत्तींचा आम्ही नायनाट करू, असा आक्रमक पवित्रा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. गांधी भवन येथील आयोजित पत्रकार परिषदेत हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवर कडकडून टीका केली आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना अयोध्या येथे जिरेटोप घालण्यात आला होता, त्यावरून सपकाळ यांनी त्यांच्यावर तोफ डागली आहे. भाजपचे नेते सातत्यानं जिरेटोप घालून महाराजांचा अपमान करत आहेत. याआधी पंतप्रधान मोदी यांनीही जिरेटोप घातला होता. हे हेतू परस्पर होत आहे. जिरेटोप घालून छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्यात आला असून योगी व मोदींनी याबाबत जाहीर माफी मागावी, असंही हर्षवर्धन सपकाळ म्हणाले आहेत.
आणि हा जिरेटोप जो आहे तो घालण्याच्या अनुषंगाने त्याचे संकेत आहेत, त्याची संहिता आहे. मात्र भाजपची जी लोक आहेत ती आता जिरेटोप स्वतः घालून घ्यायला लागली आहेत. काल योगीजी जे आहेत, ह्या योगीजींनी एक नवीनच माहिती काढली आहे आणि त्यांनी सांगितलंय की रामदास स्वामी जे आहेत हे शिवाजी महाराजांचे गुरु होते. अहो, रामदास स्वामींची शिवाजी महाराजांची कधी भेटच झाली नाही आणि आपण कसं काय रामदास स्वामींना शिवाजी महाराजांचे गुरु म्हणतात? जे ऐतिहासिक तथ्य नसताना आपण खोटा इतिहास आणि ही जी मांडवली जी चालू केलेली आहे, ही जी मांडवली जी चालू केलेली आहे, ताबडतोब थांबवा. आणि हे होत असताना त्या योगींची हिंमत कशी झाली की आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप हा त्यांनी डोक्यात घालून घेतला. म्हणजे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांना चा जिरेटोप हा योगींच्या डोक्यात घालत असताना त्यांनाही आपल्याला छत्रपती म्हणायचं आहे का? आणि यापूर्वी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील त्या जिरेटोप स्वतःच्या डोक्यामध्ये घालून घेत असताना आपण काय सांगू इच्छिता? नरेंद्र मोदी एकीकडे मी बायोलॉजिकल नाही असंही सांगतात, एका मुलाखतीत तसंही सांगितलं, आणि आता छत्रपतींचा जिरेटोप हा डोक्यात घालून आपण तो जिरेटोप घालत असताना तो प्रदान केल्यानंतर आपण तो डोक्यामध्ये जेव्हा आपण जिरेटोप ठेवता तेव्हा तुम्हाला स्वतःला छत्रपती म्हणायचं आहे का, हाही प्रश्न यातून निर्माण होतो. त्यामुळे एकंदरीत जे सगळं चाललंय हे काही अपघाताने किंवा नजरचुकीने झालेलं नाही, तर या ज्या सर्व ज्या घटना आहेत या घटना हा कुठेतरी हा हिंदवी स्वराज्याला ह्या लाजवणाऱ्या या सर्व घटना घडत आहेत. आणि या सोबतच जी या Maharashtra धर्म जागवणारी जी सर्वांना सोबत घेऊन जाण्याची, 18 पगड जातींना सोबत घेऊन जाण्याची जी एक Maharashtra छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिकवण आहे, या शिकवणीमध्ये विष कालवण्याचं काम हे दुर्दैवाने सुरू आहे. आणि हे काम कधीपासून सुरू आहे तर ज्या प्रवृत्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करत होत्या, आज त्याच प्रवृत्ती ह्या कुठेतरी जिवंत होत असताना आढळून येतात आहे. आगामी काळात त्यांचा नायनाट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सावित्रीबाई फुलेंना महिलांची मुलींची पहिली शाळा काढल्यामुळे त्रास देणारी प्रवृत्ती ही शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारीच प्रवृत्ती होती. त्याच्या पुढे जाऊन काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाला विरोध करणारी जी मंडळी होती ती त्याच प्रवृत्तीची ही मंडळी होती. तुकाराम महाराजांच्या गाथा ह्या डुबवणारी जी प्रवृत्ती होती तीच ही प्रवृत्ती होती. ज्ञानेश्वर महाराजांनी संस्कृतमधली गीता मराठीत लिहिली, त्या मराठीत केल्यानंतर धर्म बुडवणारी जी प्रवृत्ती होती ही तीच प्रवृत्ती आहे. आणि या सर्व प्रवृत्ती आज एकवटून Maharashtra मध्ये जो नंगा नाच घालत आहे हा अत्यंत संतापजनक आहे. यांना आवरा आणि हा Maharashtra सर्वांच्या योगदानामुळे पुढे जात आहे हे मान्य करा आणि हे विकृत सादरीकरण जे आहे हे ताबडतोब थांबवा, ही आमची भावना आहे. आणि हे जर आपण ताबडतोबीने याच्यात दुरुस्त केला नाही, कुलकर्णी, सोलापूरकर, कोरटकर या एकामागे एक होणाऱ्या घटना ज्या आहेत त्या थांबल्या नाही आणि यांना ताबडतोबीने याच्यात गंभीरात गंभीर कारवाई झाली नाही, याची धिंड काढली पाहिजे वास्तविक पाहता, तर आम्ही सहन करणार नाही. हे काम आम्ही कायदा हातात घेण्याची जर वेळ आली तर ते देखील करू. योगीजींनी माफी मागावी, नरेंद्र मोदींनी पण माफी मागावी की आपण जिरेटोप कसा काय स्वीकारला आणि छत्रपतींचा आम्ही जो वारसा हा जो टेंबा मिरवण्याचा आपण जो चुकीचा प्रयत्न केला आहे या संदर्भात त्यांनी देखील आपली माफी मागितली पाहिजे.